वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम सुस्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, तळपत्या समशेरीतून उधळणाऱ्या तेजफुलांनी महाराष्ट्र लक्ष्मीची पूजा बांधणारे छत्रपती श्री शिवराय आणि या चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक यांच्या पावन चरणी त्रिवार अभिवादन करून मधुबन मित्र मंडळ जुनी सांगवी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ यंदा 34व्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. नेत्रसुखद रोषणाई आणि भव्य हलते देखावे यांच्या उज्ज्वल परंपरेला अनुसरून तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या 350व्या वर्षाचे औचित्य साधून मंडळाने यावर्षी सादर केलेला ऐतिहासिक देखावा पावन खिंड, पावन खिंड.
सुलतान अली आदिल शहाला तीन अक्षरांनी भंडावून सोडलं होतं. ही अक्षरं कोण पुसून टाकील याचा बादशाह सतत विचार करत होता. आणि ती अक्षरं होती शिवाजी. आणि एक दिवस बादशाला एक रत्न सापडलं, जोहर. जोहर या शब्दाचा अर्थ रत्न. ते रत्न होतं सिद्धी जोहर. आदिलशहानं यात सिद्धी जोहरला शिवाजीला नेस्तनाबूत करण्यास पाठवले. धुळीचे लोटच्या लोट उडवत ही बादशाही सेना पन्हाळगडाकडे निघाली. पन्हाळा भगवा झेंडा फडकवीत ताठ मानेनं उभा होता, परंतु बादशाही फौजांच्या काळ्या सावल्यांनी गडाचा गळा आवळला. गडाला कडक वेढा पडला. गडावरचे मावळेही तितकेच जिद्दीचे होते. तेही सावधगिरीनं गडाची राखण करत होते. पण गडाला चिंता होती राजांची आणि राजाला स्वराज्याची. महाराज फार काळजीत होते. पुढे काय, पुढे काय?
चैत्रापासून 3 महिने झाले. जोहरचा वेढा आम्हाला थोडा सुद्धा उठवता येत नाही. गडाबाहेरची बातमी काही कळत नाही. नेताजी कुठे आहेत? आई साहेबांची परिस्थिती काय आहे? काही काही कळत नाही. स्वराज्यासाठी केलेल्या कष्टांवर आणि सांडलेल्या रक्तावर पाणी पाडायची वेळ आली की काय? आई भवानी, काही प्रेरणा दे. तुझ्या आशीर्वादाशिवाय सार सार काही विफल आहे.
महाराजांची भवानी देवीवर अपरंपार श्रद्धा होती आणि आपल्या सवंगड्यांवर गाढा विश्वास. गडावर एकूण शिबंदी होती 6000 सैनिकांची. त्यात अत्यंत अनमोल रत्न होती ज्यांनी पराक्रम थोर केले, पण त्यांची नावेही इतिहासाला माहीत नसतील. पण त्यातील एक हिरा मात्र महाराजांच्या तुऱ्यात चमकत होता, बाजी प्रभू देशपांडे. पन्हाळगडापासून विशाळगड 20 कोसांवर होता. महाराजांना पायी जाण्याशिवाय पर्याय नव्हता. पण बाजींनी महाराजांना पालखीतून न्यायचं ठरवलं आणि 12 जुलै 1660 आषाढ वद्य प्रतिपदेच्या रात्री महाराज निघाले. सर्वजण गडाबाहेर पडले. दरवाजा बंद झाला. गुडूप अंधार, निसटती वाट आणि मनात काळजी, काळजी आणि फक्त काळजी. गडाचा निम्मा डोंगर संपला होता, पण बाजींनी महाराजांसाठी पालखीची तयारी करून ठेवली होती. पालखी पळवता पळवताच नव्या दमाच्या मावळ्यांच्या खांद्यावर पालखीचा दांडा येत होता. आता अंतर खूपच तुटलं आणि इतक्या विजेच्या प्रकाशात काहीतरी चमकलं. आरोळी उठली, ठेरो ठेरो. बाजीच्या काळजाचे पाणी पाणी झाले.
चला चला, पळवा लवकर पळवा.
बाजी, बाजी,
तुम्ही काळजी करू नका महाराज, वाट आमच्या पायाखालची आहे, आपण अजिबात उतरू नका महाराज.
छावणीमध्ये चांगलीच तारांबळ उडाली. स्वप्नांचे मनोरे धडाधडा कोसळले. जोहर संतापानं वेडापिसा झाला. त्यानं सिद्धी मसूदला फौजेसह पाठलागास पाठवलं. तिकडे महाराज 10 कोसांवर पोचले. अजून 10 कोस जायचे होते. मृत्यूचा फास बनून मसूद दौडत येत होता. गजापूरची खिंड आली. अरुंद वाट. अजून 4 कोस राहिले आणि दुश्मन फौज अर्ध्या कोसावर येऊन ठेपली. विशाळगड गाठणं आता अशक्यच.
बाजी, आता असंच पुढे जाणं शक्य नाही. इथेच सारे थांबूया, इथेच इथेच लढूया.
नाही महाराज, महाराज असं करू नका. अहो फौज अफाट आहे, आपण पुरे पडणार नाही महाराज. तुम्ही गडाकडे जा महाराज, आम्ही खिंड रोखून धरतो. एका चिलटाला पण पुढे जाऊ देणार नाही. काय रे पोरांनो?
हर हर
पण बाजी,
महाराज, महाराज, मला आता काही बी ऐकू येईना. अहो, कापून संपणार नाही एवढा गणीम आहे. आपण घाईनं निघावं. तुम्ही पोचेपर्यंत आम्ही ही खिंड लढवू. महाराज, महाराज, तुमच्या पाया पडतो, निघा तुम्ही महाराज, लवकर निघा. राज, राज, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगायलाच पाहिजे. अहो, माझ्यासारखे हजारो बाजी तयार होत्या. पण महाराज, या राजासाठी आणि स्वराज्यासाठी मरण आलं तर सोनच होईल माझ्या जीवाचं.
बाजी, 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 बाजी.
महाराज, गनिम आला, गनिम आला, उचला रे पालखी, उचला.
बाजी, गडावर पोचताच 5 बार आवाज करीन.
जी, या या महाराज, या या. आमच्या देवाला काही करताय होय रे लेकांनो? अरे धोंड्यांनी डोकी फोडा एकेकाची. हर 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 हर.
तुळजा भवानी की. गजापूरच्या खिंडीत धुमश्चक्री सुरू झाली. बाजी खिंडीच्या तोंडाशी लढत होते. ते एकाही गनिमाला खिंडीतून पुढे सरकू देत नव्हते.
या अल्लाह, ये आदमी है या शैतान?
येतो येतो महाराज. महाराज, मगाशी जे बोललो त्याचा राग धरू नका सा. मी येतो महाराज, येतो. मुजरा मुजरा असावा मारा.
भक्कम देह यष्टीचे बाजी खासा बुरुज ढासळावा तसे कोसळले. ही खबर महाराजांना विशाळगडी पोहोचते.
बाजी, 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 तुम्ही खरोखर धन्य आहात.
आम्ही गडावर पोचेपर्यंत तुम्ही खिंड सोडली नाहीत. तुम्ही तुमच्या रक्तानं गजापूरची खिंड पावन केली बाजी, पावन केली, खरोखर पावन केली. जगदंब जगदंब. ध्वनिमुद्रण Chandrashekhar Yelarpurkar, Rhythm recording studio, Shukrawar Peth, Pune. चलचित्र देखाव्याचे मूर्तिकार चंद्रशेखर येलारपूरकर, Rhythm Arts, लोणी काळभोर. मंडळाच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मंडळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे, वर्गणीदारांचे आणि हितचिंतकांचे सदैव ऋणी राहील. धन्यवाद.